ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अतिवृष्टीमुळे Sangli जिल्ह्यातल्या द्राक्ष बागांना मोठा फटका बसला असून सरसकट द्राक्ष बागांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी Maharashtra द्राक्ष बागायतदार संघाकडून करण्यात आली आहे. यंदा October संपत आला तरी देखील द्राक्षांमध्ये घडनिर्मिती झालेली नाहीये. अतिवृष्टी आणि बदलता हवामानाचा फटका बसलेला आहे, त्यामुळे द्राक्ष आणि बेदाण्याचं उत्पादन प्रचंड प्रमाणात घटणार आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडणार असून सरकारनं पंचनामे करण्याऐवजी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता करण्यात येते.
परकीय चलन आम्ही Sangli जिल्ह्यातनं बाराशे कोटीचं द्राक्ष शेती मिळवून देत असते. हा असं मिळवून देणाऱ्या ह्या शेतीला जरा थोडीशी चालना देण्यासाठी, थोडासा आर्थिक आधार देण्यासाठी Maharashtra शासनानं सरकारनं अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत समावेश करावा. तसंच इतर पिकांचाही तुमच्या काय असेल तर त्याप्रमाणे Sangli जिल्ह्यातला ऊस असेल, भाजीपाला असेल, केळी, इतर डाळिंब, फुलं याच लोकांचा विचार करावा अशी Maharashtra शासनाला आमची मागणी आहे.